मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं राज्यामध्ये केलेल्या कामामुळे जनता समाधानी आहे. त्यामुळे हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून अशोक माने यांना जनाधार मिळेल आणि त्यांचा विजय होईल अशी खात्री खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केली. शिरोलीमध्ये झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली. यावेळी शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं गेल्या 2.5 वर्षांमध्ये विकासाच्या अनेक योजना यशस्वी केल्या. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व काँग्रेस पक्षाच्या आमदाराकडे होतं, पण त्यांचा जनसंपर्क नाही आणि विकासाची दृष्टी नाही. त्यामुळे शेजारच्या शिरोळ आणि इचलकरंजी मतदारसंघांमध्ये हजारो कोटी रुपयांची कामं झाली नाहीत. त्यामुळे आता हातकणंगले मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी अशोकराव माने यांना आमदार करणं गरजेचं आहे, असं आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं. तर अशोकराव माने भाग्यवान उमेदवार असून त्यांच्या विजयासाठी अनेक दिग्गज नेते प्रयत्न करत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक जनकल्याणकारी योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या आहेत. त्यातून सर्वसामान्य जनतेच्या राहणीमानात आमूलाग्र बदल झालाय. हातकणंगले मतदारसंघाचा चौफेर विकास करण्यासाठी अशोकराव माने यांना आमदार म्हणून संसदेत पाठवूया, असं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. यावेळी अशोकराव माने, सुरेश पाटील, कृष्णात करपे, अजित सुतार, शिवाजी जाधव, शिवाजीराव पाटील, सुनीता माने, अजित कुलकर्णी, तात्यासो पाटील यांची भाषणं झाली. या सभेला अरुणराव इंगवले, मुरलीधर जाधव, अमर पाटील, शिरोलीच्या सरपंच पद्मजा कृष्णात करपे, मनीषा संगपाळ, कमल कौंदाडे, सुजाता पाटील, हर्षदा यादव, वासिफा पटेल, अनिता शिंदे, दीपक रानमाळे, सतीश पाटील, संदीप पोर्लेकर, सयाजी पाटील, PD Patil, Salim Mahat, Bablu Makandar यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.